Shahuwadi तालुक्यातील बांबवडे इथे विश्व साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची जयंती भारतीय दलित महासंघाच्या वतीने उत्साहात साजरी करण्यात आली. कार्यक्रमाची सुरुवात दीपप्रज्वलन आणि प्रतिमा पूजनाने झाली. शाहूवाडी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक अमित पाटील, पोलीस उपनिरीक्षक परशुराम शिरसाट, कॉन्स्टेबल विनोद जाधव तसेच महावितरणचे उपकार्यकारी अभियंता प्रवीण कुंभारे यांच्या हस्ते दीपप्रज्वलन करण्यात आले. या कार्यक्रमात पोलीस निरीक्षक अमित पाटील, महासंघाचे प्रदेशाध्यक्ष अनिरुद्ध गौतम कांबळे, प्रवीण कुंभारे, तालुका अध्यक्ष आकाश कांबळे तसेच भारतीय बौद्ध महासभेचे प्रकाश कांबळे यांनी अण्णाभाऊ साठे यांच्या परिवर्तनवादी साहित्यावर मार्गदर्शनपर भाषणे दिली. यावेळी shrikant kamble, बबलू चौगुले, दयानंद कांबळे, अमोल माळी, दिलीप मोरे, आकाश गायकवाड, विकास भोसले, विक्रम शेळके, शाहरुख पेटकर, महेंद्र जाधव, गणेश सातपुते, धनाजी तुपारे, किरण कांबळे तसेच अनेक कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.